नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, सोनार म्हणजे फक्त दागिना घडवणारा असतो का, की तो माणसंही ओळखतो? आज आपण ऐकणार आहोत एक खास प्रेरणादायक बोधकथा, खरा सोनार कोण? ही कथा तुम्हाला शिकवेल प्रामाणिकपणा आणि खरं यश मिळवण्याचं गमक. शेवटपर्यंत पहा, कारण कथेचा शेवट तुमचं विचारचक्रच बदलून टाकेल. चला तर मग सुरू करूया आजची ही मौल्यवान गोष्ट, खरा सोनार कोण? एक गाव होतं, खूपच प्रसन्न आणि साधंसं. त्या गावात बाबुराव नावाचा एक जुना सोनार राहत होता. त्याचं काम फारच प्रसिद्ध होतं. लोक दूरवरून त्याच्याकडे दागिने बनवायला यायचे. पण बाबुराव म्हातारा झाला होता. डोळ्यांची नजर कमी झाली होती आणि हात थरथरायचे. त्याला एक चांगला शिकाऊ कारागीर हवा होता, जो त्याच्या कामाची परंपरा पुढे चालवू शकेल. बाबूरावने गावात घोषणा केली, जो प्रामाणिक, मेहनती आणि समजूतदार कारागीर असेल त्याला मी माझं दुकान सोपवणार. तीन तरुण आले, विजय, राहुल आणि अनिकेत. सर्वांनी सोन्याच्या वस्तूवर काम करायचं सुरू केलं. बाबूराव प्रत्येकाची चौकशी करत राहिला. एके दिवशी बाबूरावने तिघांनाही एका सोन्याची मुठभर धातू दिली आणि सांगितलं, या धातूपासून सुंदरशी अंगठी तयार करा. कोणाची अंगठी सर्वात चांगली असेल त्यालाच मी माझं दुकान देईन. पण या धातूत एक गुप्त बाब होती. ती पूर्ण सोनं नव्हती, त्यात थोडं पितळ मिसळलेलं होतं. बाबूराव पाहू इच्छित होता की कोण प्रामाणिकपणे हे सांगतो. तीन दिवसांनी तिघं परत आले. विजय म्हणाला, मी नवीन डिझाईन वापरलं. राहुल म्हणाला, मी अगदी चकाकती अंगठी बनवली आहे, पहा कशी उजळते. अनिकेत मात्र थोडा शांत होता. त्याने नम्रपणे सांगितलं, माफ करा बाबूराव काका, पण ही धातू पूर्णपणे सोनं नाही, यात थोडं पितळ आहे. मी अंगठी तयार केली, पण मला खरं सांगावंसं वाटलं. बाबूराव हसला आणि सगळ्यासमोर घोषित केलं, सोनं तर कोणताही सोनार बनवू शकतो, पण सत्य बोलणारा सोनार खरा सोनार असतो. मी अनिकेतला माझं दुकान देतो, कारण तो सोनं तर ओळखतोच, पण स्वतःचं मोलही ओळखतो. विजय आणि राहुल निराश झाले, पण त्यांना एक मोठा धडा मिळाला. दागिन्याच्या शोभेपेक्षा त्यामागचा प्रामाणिकपणा जास्त महत्त्वाचा असतो. या बोधकथेतून आपल्याला एक महत्त्वाची शिकवण मिळते. खरे मोल हे बाह्य सौंदर्यात, वस्तूच्या किमतीत किंवा गोंडस शब्दात नसते. माणसाची किंमत ठरते त्याच्या वागणुकीत, कामात आणि इतरांना दिलेल्या सन्मानात. आपण किती मोठ्या पदावर आहोत, किती श्रीमंत आहोत, यापेक्षा आपण दुसऱ्यासाठी किती उपयुक्त आणि प्रामाणिक आहोत हेच आपल्या खऱ्या सोन्याचं माप ठरवतं. प्रामाणिकपणे मेहनत करत राहा, तुमचं मूल्य ओळखलं जाईल, अगदी वेळ लागला तरी. जर तुम्हाला ही बोधकथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि अशाच प्रेरणादायक कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला आणखी चांगल्या कथा आणण्यासाठी प्रेरणा देतं. पुन्हा भेटूया नव्या गोष्टीसह. तोपर्यंत शिकत राहा, हसत राहा.